असा मित्रांनो रामबंधूचा पापड. आपण काय डुप्लिकेट डुप्लिकेट वापरत नाही, आपण ओरिजिनल स्नेक्स चांगलं खायला घालतो. तर आता बघा, हे तळताना फ्राय करताना कसा होतो की समजून जाईल तुम्हाला. थोडक्यात बघायचं म्हणजे हे आपण जुगाड केलेले हे असं तळण्यासाठी. सगळं फुलून वर येतंय, सगळं व्यवस्थित होत आहे. तेलाचा रंग काळा वाटत असेल, तेल आताच ओतलेले, पण ही कढई काळी असल्यामुळं तसं वाटतंय माणसाला किंवा तेल काळं झाले तेव्हा असं काढायला. आता इथून तेल सगळं निघून जातं खाली, काही राहत नाही. हे नवीन आत्ता आलेला फ्रेश आहे, एक 4 दिवसापूर्वी तयार झालेला डेट आहे मी आत्ता पाहिली. तर असा पापड आहे बघा. आणि असं उलळलं कसं एकदम माल पडतो. तरी कसं वाटतं हे जुगाड केलेलं आपण स्नेक्ससाठी, कमेंटमध्ये सांगा जरा. जरा लाईक शेअर करा जरा थोडं, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असला तर. बघा कंटिन्यू तळाय चालूच असतं. हे बघा, ते असं हाललं की वर येतं. म्हणजे असं दाबलं की कुठं कुठं काय काय राहिलं असलं एखाद्या एखादं तर ती बी होऊन जाते.